शुक्ल यजुर्वेदीय माध्यानदिन ब्राह्मण संस्था नाशिकचे यजुर्वेद मंदिरात कैलासवासी बिंदू रामराव देशमुख सभागृहात 20 बटूंचे व्रतबंध संस्कार प्रसन्न धार्मिक वातावरणात उत्साहात संपन्न झाले. हे संस्थेचे व्रतबंध कार्यक्रमाचे 43वे वर्ष होते. दिनांक 28/4/2024 रोजी झालेल्या कार्यक्रमात आदर्श कार्यकर्ता पुरस्कार देण्यात आला. माननीय श्री सदाशिव पांडुरंग भनगे, माननीय डॉक्टर शरद आनंद कुलकर्णी, माननीय श्री चंद्रकांत व्यंकटेश महाजन यांना देण्यात आला. प्रमुख पाहुणे शुभ हस्ते आदरणीय महंत अनिकेत शास्त्री देशपांडे यांच्या हस्ते पुरस्कार प्रदान करण्यात आला. पुणेरी पगडी, सन्मान चिन्ह, शाल, श्रीफळ, पुष्प असे सत्काराचे स्वरूप होते. सत्कार मूर्तींचे सपत्निक सत्कार करण्यात आला. या पुरस्कारासाठी ॲडव्होकेट मिलिंद चिंदडे, सौ मुक्ता मिलिंद चिंदडे यांनी कैलासवासी शोभा डांगे, कैलासवासी मालती चिंदडे यांच्या स्मरणार्थ देणगी दिलेली आहे. त्यानंतर सामूहिक व्रतबंध संस्कार संपन्न झाले. आचार्य वेदशास्त्र संपन्न भालचंद्र शास्त्री शौचे, वेदशास्त्र संपन्न वैभव दीक्षित, वेदशास्त्र संपन्न उपेंद्र देव, वेदशास्त्र संपन्न कौस्तुभ शौचे हे होते. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संस्था अध्यक्ष सतीश शुक्ल हे होते. कार्यक्रमाचे संचालन कार्यवाह ॲडव्होकेट भानुदास शौचे, कार्याध्यक्ष तुषार जोशी, कोषाध्यक्ष चंद्रकांत महाजन यांनी केलं. राजन कुलकर्णी, प्रमोद मुळे, महेंद्र गायधनी, धनंजय पुजारी, अनिता कुलकर्णी, शांता जाधव, गजानन जाधव व सहकारी यांनी विशेष परिश्रम घेतलं. ॲडव्होकेट अविनाश भिडे, बाळासाहेब पाठक रानडे, प्रमोद जोशी, SG Joshi आदींसह विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित होते. बटूंची नावे स्वराज सचिन मुळे, श्रीरंग महेश खेडलेकर, रुद्र रवींद्र महाजन, श्लोक अमोल गोरवाडकर, नैतिक उमेश तिवारी, सार्थक विवेक बेळे, रेखांशू सुजित पाठक, देवांशू मकरंद जोशी, ओंकार धनंजय कुलकर्णी, स्वामी संदीप जोशी, आदित्य ओंकार शुक्ल, तेजस श्रीहरी कुलकर्णी, यज्ञेश समीर बुवा, मृदुल आतिश डोलारे, मोहनेश नरसिंह व डोलू, आदित्य मोहन जोशी, रक्षित अंकुर शर्मा, अनुज अभिजित पंडित, ऋग्वेद तुषार बैरागी, आरुष सचिन मोहन, सुमित मधुसूदन डुंडानी.
चव्हाण, लोकमान्य न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकांचं हार्दिक स्वागत. खरं तर आज जो काही कार्यक्रमाचं इथे सोहळा आयोजित केलेला आहे. त्या निमित्ताने काही मान्यवर आपल्यासोबत आहेत, त्यांच्याकडनं जाणून घेऊयात. सर, 43वा हा व्रतबंध उपक्रमाचं आयोजन आहे, काय सांगता?
शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्था त्याच्या 43 वर्ष हे सामूहिक व्रतबंधाचं आहे. संस्थेला 51 वर्षामध्ये संस्था पदार्पण करते. अतिशय जुनी संस्था आहे आणि खूप सामाजिक काम या संस्थेमार्फत होतं आणि तरुणांवरती, विशेषतः मुलांवरती संस्कार होण्याचे जे कार्य आहे व्रतबंध, हे आज गेली सलग 43 वर्ष ही संस्था करते. हे अतिशय अभिमानास्पद आहे आणि कौतुकास्पद पण आहे. त्यामुळे मी या संस्थेला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आज 21 बटूंचा व्रतबंध इथे होतोय. त्या सर्व बटूंना मी खूप शुभेच्छा देतो. त्यांच्या भविष्यामध्ये ते त्यांचं नाव, संस्थेचं नाव आणि आपल्या देशाचं नाव उज्ज्वल करतील याची मला पक्की खात्री आहे. सर्व धन्यवाद सर्वांना.
Thank you sir. अजून देखील काही?
कार्याध्यक्ष तुषार जोशी. यंदाचं हे आमचं 43वं वर्ष आहे आणि आलेल्या सर्व पाहुण्यांचं तसंच बटूंचं मी स्वागत करतो संस्थेच्या वतीने.
धन्यवाद सर. आपण देखील काय सांगाल आजच्या कार्यक्रमाबद्दल?
मी कोषाध्यक्ष महाजन. हा जरी सामुदायिक व्रतबंध कार्यक्रम असला तरी हा सगळा घरगुती कार्यक्रम आहे आणि त्यामुळे सगळ्यांचं सहकार्य या कार्याला लागलेलं आहे आणि प्रत्येकाचं समाधान होईल असंच आम्ही कार्य करीत आहोत.
एकेकाने आपलं नाव सांगून आणि संस्थेबद्दल एक शब्द बोला, दोन दोन शब्द बोला.
मी चंद्रकांत. हा जो उपक्रम राबवला आहे तो अतिशय स्तुत्य आहे. या सगळ्या कार्यक्रमासाठी आमच्या सर्वांकडनं हार्दिक.
मी सदाशिव पांडुरंग भंगे, या संस्थेचा 30 वर्षापासूनचा कार्यकर्ता आहे. नंतर संस्थेने आता ज्या काही योजना राबवल्या, संस्थेला 50 वर्ष पूर्ण 51 वर्षाचे पदार्पण केलेलं आहे आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे त्या कार्याला इतकं महत्त्व आलेलं आहे की कुणी त्याचं हेच विचारच करू शकत नाही. त्यामुळे आमच्या ज्यांचा सत्कार झाला ते तर आहेत, बाकीचे सुद्धा इथे जे आहेत त्यांचे सहकार्य आमच्या म्हणजे आमच्या सर्वांतर्फे संस्थेला राहील. संस्था ज्यावेळेस काही आम्हाला हे कार्य आव्हान करेल त्यावेळेस आम्ही वेळोवेळी आम्ही सहकार्य आर्थिकदृष्ट्या असो, सामाजिक असो किंवा कामाच्या दृष्ट्या असो, आम्ही सहकार्य करणार आहोत आणि संस्थेची प्रगती हो हीच आमची इच्छा आहे.
धन्यवाद. मी डॉक्टर शरद कुलकर्णी. आज आदर्श कार्यकर्ता म्हणून मला संस्थेने पुरस्कृत केलेला आहे, पुरस्कार केला आहे, त्याच्याबद्दल मी धन्यवाद सांगतो. संस्थेचं मी कायम ऋणी राहील. असंच आदर्श कार्यकर्ते संस्थेचं दरवर्षी संस्थेला लाभत राहावं असं.
शुक्ल यजुर्वेदीय माध्यंदिन ब्राह्मण संस्था नाशिक या संस्थेच्या यजुर्वेद मंदिराच्या प्रांगणामध्ये आज 43व्या वर्षी म्हणजे व्रतबंध कार्यक्रमाच्या 43व्या वर्षी 21 भटूंचे व्रतबंध कार्यक्रम या ठिकाणी संपन्न होत आहे. या कार्यक्रमाचे आचार्य भालचंद्र शास्त्री शौचे, उपेंद्र देव आणि दीक्षित गुरुजी यांनी याचं आचार्यत्व घेतलेलं आहे. या सर्व भटूंचा व्रतबंध संस्कार, सोडमुंज अशा दोन्ही प्रकारचे उपक्रम या ठिकाणी होणार आहेत. 43वं वर्ष पूर्ण करताना आम्हाला सर्वांचं, समाजाचं, देणगीदारांचं आणि समाजातल्या विविध मान्यवरांचं सहकार्य मिळालेलं आहे. आज मिलिंद चिंदडे, सौभाग्यवती मुक्ता मिलिंद चिंदडे यांच्या देणगीमधून 3 जणांना आदर्श पुरस्काराने, आदर्श कार्यकर्ता पुरस्काराने सन्मान करीत आहोत. त्यापैकी एक सदाशिव पांडुरंग भणगे, दुसरे चंद्रकांत व्यंकटेश महाजन आणि डॉक्टर शरद अनंत कुलकर्णी या 3 जणांना आदर्श कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित केले जात आहे. संस्थेचे अध्यक्ष श्री सतीजी शुक्ल, कार्याध्यक्ष तुषार जोशी, आमचे उपाध्यक्ष, आमचे सहा उपाध्यक्ष आहे अनिल देशपांडे, कोषाध्यक्ष चंद्रकांत महाजन, आमची धार्मिक समिती, सगळे कार्यकर्ते, त्याचप्रमाणे कर्मचारी, देणगीदार यांच्या सगळ्यांच्या एकत्रित कार्यक्रमातून हा कार्यक्रम संपन्न होतो आहे. संस्थेचं आणि बटूंचं आजचं भाग्य आहे की सर्वांना आदर्श असलेले आचार्य अनिकेत शास्त्री देशपांडे आणि कर्तृत्व संपन्नतेच्या अतिउच्च शिखरावर असलेले, आपल्या सगळ्यांना नाशिककरांना अभिमान असलेले ॲडव्होकेट अविनाशजी भिडे हे या ठिकाणी सर्व बटूंना आशीर्वाद देण्याकरता ह्या यजुर्वेद मंदिराच्या प्रांगणामध्ये आलेले आहेत. मी सर्वांना स्वागत करून या सर्व बटूंना दीर्घ आयुष्य आणि आरोग्य मिळो, त्याचप्रमाणे हे सगळे बटू कर्तृत्वाच्या अत्युच्च शिखरावर जावो अशा प्रकारची शुभेच्छा देऊन या ठिकाणी सर्वांचं स्वागत करून सर्वांना धन्यवाद देतो.
नमस्कार, मी महंत अनिकेत शास्त्री. आज ब्राह्मण संस्थेतर्फे 43व्या वर्षी बटूंचं उपनयन संस्कार पार पडत आहेत. 43 वर्ष या कार्याला आज पूर्ण होत आहेत. असेच हे कार्य दिवसेंदिवस वृद्धिंगत हो अशी मी संस्थेतर्फे आशा व्यक्त करतो आणि त्याचबरोबर सर्व बटूंना शुभाशीर्वाद देतो की त्यांच्या माध्यमातून वेदरक्षण, धर्मरक्षण, शास्त्ररक्षण हे अबाधित राहिलं पाहिजे अशी मी त्यांच्याकडनं सुद्धा आशा व्यक्त करतो आणि त्यांना शुभाशीर्वाद देतो. जय श्रीराम.
यजुर्वेदीय माध्यमिक ब्राह्मण संस्थेच्या यजुर्वेद मंदिरात आपण आज सामूहिक व्रतबंधासाठी या ठिकाणी उभे आहोत. संस्थेचे दिग्गज अध्यक्ष त्याचप्रमाणे गंगा गोदावरी पुरोहित संघाचे अध्यक्ष, पुरोहित महासंघाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष, गुलालवाडी व्यायामशाळेचे अध्यक्ष, त्याचप्रमाणे माजी आदर्श नगरसेवक आणि या संस्थेची धुरा अनेक वर्षापासून एका छोट्या जागेतून एवढ्या मोठ्या जागेमध्ये आणण्याचं ज्यांचं नेतृत्व आहे, ज्यांच्या नेतृत्वाखाली ही संस्था 51 वर्षामध्ये आता पदार्पण करती झालेली आहे, सतीजी शुक्ल यांचं या ठिकाणी आपण मार्गदर्शन आणि आशीर्वाद घेत आहोत.
धन्यवाद. या ठिकाणी 43व्या वर्ष अखंडपणे सामुदायिक व्रतबंधन संस्था घेत असतील. या माध्यमातून शेकडो विद्यार्थ्यांवर संस्कार होत असतात. त्याचबरोबर व्रतबंधनाच्या संस्कारामध्ये कोणत्याही प्रकारचं आर्थिक त्यांची अडचण असेल तर त्यांचंसुद्धा मोफत व्रतबंधन या ठिकाणी संस्थेच्या माध्यमातून केलं जातं. त्याचबरोबर या ठिकाणी व्रतबंधन झाल्यानंतर त्या मुलांवर पूर्णपणे संस्कार व्हावेत, मुंज, त्याचबरोबर ग्रहयज्ञापर्यंत त्याची तयारी व्हावी म्हणून या ठिकाणी संस्थेमार्फत पाठशाळेमध्ये त्याला मोफत प्रशिक्षण दिलं जातं आणि त्याच्याकडनं संपूर्ण ब्राह्मणाचं जे कर्तव्य आहे, कर्म आहे, त्याचं सगळं संपूर्ण त्याला तयार केलं जातं. आणि संस्थेचे 12ही महिने अशा प्रकारचे अनेक क्षेत्रातले अनेक उपक्रम हे या ठिकाणी मोठ्या उत्साहाने धूमधडाक्यामध्ये आणि जो मुख्य उद्देश असतो तो उद्देश परिपूर्ण करण्यासाठी या ठिकाणी हे संस्था हे कार्यरत आहे. सर्वांना या ठिकाणी धन्यवाद आणि सर्वांनी संस्थेला चांगलं सहकार्य करावं. संस्थेचा मोठा प्रकल्प या ठिकाणी आता लवकरात लवकर साकार होत आहे. भव्य दिव्य इमारत संस्थेची होत आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या बटूंनी व्रतबंधन घेतलेलं आहे त्या सर्वांना शुभेच्छा. दीर्घ आयुष्य आरोग्य लाभो त्यांना अशी संस्थेतर्फे सर्वांना मनोकामना पूर्ण हो अशी शुभेच्छा. धन्यवाद.
वृत्तनिवेदक सुरेश चव्हाणसह संचालक लक्ष्मीकांत शिंदे, नाशिक.